नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, बघा आता आपल्या पिल्लांना बुळकंडी लागली होती आणि कोणते जबरदस्त औषध जे सांगतोय ते मी वापरलेत आणि मला जो रिझल्ट आलेला आहे तो नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडलाच तर नक्की चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा आणि गरजू व्यक्तींनासुद्धा शेअर तुम्ही करू शकता. ज्यांच्याकडे शेळ्या आहे, ज्यांच्या शेळ्यांना बुळकंडी लागली त्यांनासुद्धा तुम्ही शेअर करू शकता किंवा माहिती सांगू शकता. तर बघा आपल्या पिल्लांना सर्रास बुळकंडी लागली, तर त्या अगोदर आता पिल्लांना बुळकंडी लागू नये किंवा पावसाळ्यात काय काय काळजी घेतली पाहिजे शेळ्यांची किंवा पिल्लांची. तर बघा पावसाळ्यात सर्रास पिल्लांची मरतूक होत असते बरं का. बुळकंडी एकमेव आजार म्हणजे जुलाबामुळे जेमतेम 70 ते 80% पिल्लांची मरतूक होत असते बाकीच्या आजारांपेक्षा. बाकीच्या आजारांना तरी एवढी मरतूक होत नसते तेवढी बुळकंडीने मरतूक होत असते. तर मग त्यासाठी आपल्याला खूप काटकसरीने किंवा म्हणजे आपल्याला खूप लक्ष देऊन काळजी घ्यावी लागते पिल्लांची पावसाळ्यात. त्यामध्ये आपण पिल्लांची साफसफाई म्हणजे गोठ्याची साफसफाई, स्वच्छता, नाहीतर काय होतं पिल्लं बुळकंडी करत असतात किंवा लघवी मूत्र ते सर्व ओलं असतं, त्यामुळं पण पिल्लं किंवा शेळ्या आजारी पडतात. त्याचं एकमेव कारण त्या. तर मग त्या अगोदर आपल्याला पहिले गोठा स्वच्छता केला पाहिजे. गोठे स्वच्छता ठेवणं खूप गरजेचं असतं पावसाळ्यात, जेणेकरून इन्फेक्शन, आजार, किटाणू, बॅक्टेरिया जे असतील त्यांचं त्यांना काही होणार नाही. आणि परत गोठा हा पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने कधी पण स्वच्छ केला पाहिजे. आपण जर सडा फेकतो ना, तसं जर आपण सकाळी जेव्हा साफसफाई करतो तेव्हा जरी करून टाकला, दुपारपर्यंत परत ते वाळून जातं, म्हणजे बाकीचे ते किटाणू असतात ते मरून जातात त्या पाण्याने, पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने. त्याच्यानंतर मग आपले जे पिल्लं असतात, तर जे पिल्लं भरलेले असतात ते आपल्याला पोटॅशियम परमॅंगनेटच्याच पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुतल्याने त्याच्यावरचे ते इन्फेक्शन असतं ते इन्फेक्शन बाकीच्या पिल्लांना होणार नाही. कारण काय होतं ते खूप सर्रास बुळकंडी करत असतात, ते सगळं भरलेलं असतात, त्यामुळं जे चांगले असतात ते पिल्ले ज्यांना बुळकंडी लागली नसते तर त्यांना ते इन्फेक्शन होणार नाही. या काळजीमुळे काय होतं जे बाकीच्यांना जे झालं नाही तो आपला तेवढं फायदा असतो. नाहीतर काय होतं कधी कधी एकाला झालं की एकाच बरं होतं, एकाचं परत लागते, दुसऱ्याचं चांगलं झालं की तिसऱ्याला लागते, त्यामुळं कधी कधी मरतूकसुद्धा होते. त्यामुळं आपण ही काळजी खूप घेणं गरजेचं आहे. तर माझ्या पिल्लांना 6-7 दिवसांहून सर्रास बुळकंडी लागते, तर मेडिसिन औषध उपचार चालू आहे. तर लागते कशामुळं, तर दुसरं बघा आता हिरवा चारा, हिरवा चाऱ्यामुळं लगेच लागून जाते. जरी हिरवा चारा नॉर्मल 10-5% जरी टाकला ना भरपूर झालं, कारण आपण जर दिवसभर हिरवा चारा टाकला तर त्यामुळं पण लगेच पिल्लांना बुळकंडी लागत असते, पचन नसतं होत ते. आणि लगेच सण काय होतं माहिती आहे का, आपण कधी कधी एकच प्रकारचा चारा टाकतो. आपलं जर फिरस्ती शेळीपालन असेल तर फिरस्ती शेळीपालनात मला तरी काही अजून फिरस्ती असल्यामुळे काही पिल्लांना बुळकंडी लागली नव्हती, पण यावर्षी जरा 2 महिन्यापासून आपल्या शेळ्या एकाच ठिकाणी बांधलेल्या आहेत. तर चारा हे सगळ्या जागेवर चारा पाणी हिरवा सुका चारा सर्व जागेवर, त्यामुळे हिरवा चारा त्यांना पचन होण्यास थोडं कठीण जातं, त्यामुळे लगेच बुळकंडी लागते. तर पहिलं म्हणजे अमिकन सल्फेट, त्याच्यानंतर बघा, कारण हे अमिकन सल्फेट पण थोडं बुळकंडीसाठीच काम करतं, हे एक इन्फेक्शन त्याच्यासाठी काम करतं. परत दुसरं बघा, हे बघा तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसतंय अमिकन सल्फेट. दुसरं कॅनफ्लॉक्स म्हणजे एन्ड्रोफॉक्सिन हे एक इंजेक्शन आहे. अजून इंजेक्शन बरं का डॉक्टरच्या सल्ल्यानं डॉक्टरकडूनच देऊन घ्यायचं, आपण स्वतः हाताने रिकामचोट कामं करायचे नाही. आणि तिसरं म्हणजे ॲट्रोपिन सल्फेट, हे 3 इंजेक्शन आपण पिल्लांना दिले होते, त्यामुळं लगेच संध्याकाळपर्यंत जेमतेम 3 पिल्ले रिकवर झाले. एका पिल्लाला बुळकंडी लागली होती, त्याच्यानंतर मग आपण त्या पिल्लाला समजा नाहीच राहिली समजा अचानक, या इंजेक्शनसुद्धा कधी कधी राहत नसते, त्यांचं पूर्ण हे चालूच असतं, ती प्रोसिजर बंद नसते पडत. तर मग बघा आता दुसरे आपण टॅबलेट बघा, त्याच्यानंतर इंजेक्शन दिल्यावर मी नाही कमी पडलं समजा, तर मग परत सकाळी दुसऱ्या दिवशी आपण सिप्लॉक्स TZ नावाची टॅबलेट आणि बोर्ड प्लस ही एक टॅबलेट दोन्ही समजा अर्ध्या अर्ध्या द्यायच्या, जेणेकरून त्यांना हे एक इंजेक्शन परत टॅबलेट दोन्हीचं एक हे होईल आणि नंतर मग लगेच आपल्याला पिल्लांना रिझल्ट भेटेल. कधी कधी नुसतं टॅबलेटनं सुद्धा आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट भेटत नसतो किंवा पाहिजे तसं इंजेक्शनसुद्धा रिझल्ट भेटत नसतो, त्यामुळं मग आपल्याला एक इंजेक्शन आणि एखाद्या वेळेस गोळ्यासुद्धा द्याव्या लागतात. त्यामुळं बोर्ड प्लस तुम्हाला स्क्रीनवर ज्या मेडिसिन दिसते तेच आपण वापरलेलं आहे पिल्लांना. आणि अजून एक काळजी खूप महत्त्वाची घ्यायची असते, पिल्लांना सतत पाणी पाजणे. हे बघा बोर्ड प्लस, तर पिल्लांना सतत, कारण काय होतं बुळकंडीद्वारे पाणी ते सर्व बाहेर पडत असतं, त्यामुळे पाण्याची कमतरता त्यांच्या शरीरात होत असते. तर दिवसातून जेव्हा त्यांना पाणी दावूनच पाहायचं आहे, दिवसातून 2-3 वेळेस का होईना पिल्लांना पाणी पाजायचं, पितात ते. तर बघा अशा प्रकारे तुम्ही पिल्लांची पावसाळ्यात काळजी घेऊ शकता, उपचार करू शकता. आणि त्याच्यानंतर म्हणजे असं भरपूर काही गोष्टी असतात त्या शेळीपालनात असतात, कारण शेळीपालनात काळजी नाही घेतली तर पिल्लांची मरतूक होणार आणि शेळीपालन तोट्यात जाणार. त्यामुळं शेळीपालन योग्य पद्धतशीर काळजीने आणि स्वतःच्या नजरेने करायचं, दुसऱ्यांच्या भरोश्यावर अजिबात शेळीपालन किंवा पिल्लांचं ट्रीटमेंट करायची आणि स्वतःच्या हातानं काळजी घ्यायची, स्वतः गोठे स्वच्छता करायची, जेणेकरून आपल्या हाताने केलं ना, आपण स्वतःच्या हाताने केलं तर खूप काही वेगळं आपण करू शकतो. दुसऱ्यांच्या भरोश्यावर ट्रीटमेंट, दुसऱ्यांच्या याच्यावर साफसफाई जर करत असाल तर चुकूनही अशा गोष्टी करू नका. तर मित्रांनो व्हिडिओ आवडलाच तर नक्की दुसऱ्यांना शेअर करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.